भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत अमरावती तालुक्यातील जिल्हा परिषद, खाजगी व महानगरपालिका क्षेत्रातील पुरस्कारप्राप्त एकूण नऊ शाळांचा अमरावती पंचायत समितीच्या सभागृहात मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पुरस्कारप्राप्त शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल भोरकडे हे होते. प्रमुख उपस्थिती महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, गटशिक्षणाधिकारी धनंजय वानखडे, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य सुधीर महाजन, शिक्षण विस्तार अधिकारी अजित पाटील, संदीप बोडखे यांची उपस्थिती होती. जिल्हास्तरीय पुरस्कारप्राप्त शाळांमध्ये शासकीय व खाजगी गटातील अनुक्रमे जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा कॅम्प अमरावती, महानगरपालिका शाळा नंबर अठरा प्रवीणनगर अमरावती व मणिबाई गुजराती हायस्कूल अमरावती यांचा, तर तालुकास्तरीय शासकीय गटातील प्रथम पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नांदगाव पेठ, द्वितीय महानगरपालिका शाळा जेवडनगर व तृतीय जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा वाघोली, तसेच खाजगी गटातील तालुकास्तरीय पुरस्कारप्राप्त शाळा प्रथम हॉलीक्रॉस मराठी प्राथमिक शाळा, द्वितीय कस्तुरबा इंग्रजी प्राथमिक शाळा व तृतीय पोद्दार इंटरनॅशनल स्कूल या शाळांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी पुरस्कारप्राप्त शाळेचे मुख्याध्यापक सुधीर धोत्रे, सिस्टर मिनल, श्रीमती चंदेल, सुधीर महाजन, देवेंद्र ठाकरे, श्रीमती अविनाशे, अनिल डाकोळे आदींनी मनोगत व्यक्त करताना अमरावती पंचायत समितीने सन्मान केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. कार्यक्रमाला पुरस्कारप्राप्त शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी धनंजय वानखडे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन केंद्रप्रमुख विलास बाबरे यांनी केले, तर आभार इक्बाल सरांनी मानले. AS NEWS महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.